ताई 800 बोलली.
हा पाला बोलतात का याला? पाला. तर पाला मासा बघताय, मावशी दाखवते आपल्याला पाला मासा. आता कितीला जाईल तरी हा? तर हा बघा, हा असा नजारा आहे alibag jettyचा. त्या साईडला चालला तो म्हणजे लिलाव. आणि ही एक jetty आहे आणि त्या साईडला तिकडनं पूर्ण ट्रान्सपोर्ट होतं, पूर्ण जी मच्छी आहे ट्रान्सपोर्ट होतं त्यासाठी तिकडं पुरे बघा बघा तुम्हाला दिसत असतील ट्रक लागलेले आहेत मोठे मोठे. आणि हा अशा बोटींचा भरणा इथं दिसतोय आपल्याला. खास करून बऱ्याचशा बोटी कमी आहेत आज. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलो तो म्हणजे आपण alibag jettyला. पहिला सुद्धा एक आपण व्हिडिओ केली होती alibag jettyची, त्याला कॉपीराईट आल्यामुळं ती व्हिडिओ डिलीट करावं लागली मला. तर आज तुम्हाला बघायला मिळणार आहे alibagच्या jettyचा एक लिलाव पद्धत आणि लिलाव पद्धतीमध्ये आलेली एक वेगवेगळ्या पद्धतीची masli आणि त्याच्यानंतर मग ती किती आलेली आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. पूर्ण सामसूम आहे हा बंदर आज. ही जी बोट आली होती त्यातली masli आहे ना ती काल खाली झाली. आज संकष्टी असल्यामुळे छोटे मोठी जी masli राहिली ना त्या बोटीमधून निघतं हे बघा. तरी पण तुम्हाला मी दाखवतो, बरीचशी masli अजून पण आहे इकडे. हे बघा माकुल, छोटे छोटे माकुल, हे माकुल, हा माकुल, हा गोबेरा. गोबेरा मासा मामा विकायला एक तास झाला अजूनपर्यंत गोबेरा मासा जाय नाही, कारण आज आहे संकष्टी. हा संकष्टी मुलं गिराईक नाही. तरी पण तुम्ही आता हा किती किलोचा असेल? 10 किलोचा. कितीपर्यंत द्यायला लागले तरी?
सांगू शकत नाही,
सांगू शकत नाही, रेट सांगू शकत नाही, कारण इथं सर्व लिलाव पद्धत चालतंय. तर गोबेरा मासा खूप मोठा असा मासा आहे हा. काटा असतात पण खायला चांगला लागतो, जर बनवला तर एक नंबर टेस्टी लागतो, ज्यांना माहिती आहे त्यांना. नाही तर काट्यांच्या मुलं गोबेरा मासा जास्तीत जास्त घेत नाही लोक विकत. आणि या साईडला बघा कुपा मासा, हा कुपा मासा आहे.
माता आली.
<laughs> आणि इकडे बघा एक लेडीज असून पण लिलाव पद्धतीमध्ये आहे बघा, लिलाव कसे होत आहे पद्धत. इकडं दिसते आपल्याला एक सुरमई, दोन सुरमई आहेत मोठ्या. त्याच्यानंतर आपल्याला बघा दिसत आहेत बा करली आहे. तर इकडं आपल्याला सुरमई दिसते बघा, मोठ्या सुरमई. किती किलोच्या असतील?
असं 10 200 होतील.
किती?
15-20 किलो.
15, 10 ते 15 किलोच्या दोन सुरमई आपल्याला बघायला मिळतात. तिकडं करली आणि तिकडं बघायला मिळतात ते बागड ना. आज संकष्टी आहे ना? संकष्टी तुमचा कार्ड लावा. संकष्टी आहे ना? संकष्टी आहे त्याच्यामुळं मी पण हां हां तुम्हाला पण दाखवतो.
मग युट्यूबला टाक दोघांना.
कुठला तुम्ही?
पोयनाड बांधण.
पोयनाडचा, पोयनाड बांधण. तर आपण तिकडनंच आलोय, पोयनाड बांधण घेत घेत घेत. तर पोयनाड बांधणचा मामा आलाय. काय घेतला तुम्ही?
आम्ही घेतले बांगडे.
घेतले?
हा.
कसे पडला टोपली?
ते शिंगाली 1300 1300
मग स्वस्त आज संकष्टी असल्यामुळे स्वस्त असतील महाग कसे काय?
महाग. 1300 रुपये, नाही तर मग 800 रुपये असतात.
अच्छा, म्हणजे
आज 1300 रुपये आहे ते बांगडे.
संकष्टी असल्यामुळे यांनी मच्छी कमी काढली असेल बोटीतून, आता ते उद्या काढली जाईल है ना.
हा, कमी काढली, उद्या काढली जाईल.
तर हा सुद्धा एक वेगळाच विषय आहे. मला पण वाटलं संकष्टी असल्यामुळे स्वस्त असेल, पण नाही, तसं नाही, महाग आहे. कारण बोटीतून जी मच्छी आहे ना ती तशी स्टोरेज करून ठेवले, ती उद्या काढतील. हे बघा इकडं मोठ्या मोठ्या सुरमई बघायला मिळतात. हे बघा असा लिलाव पद्धत होतो. मागच्या वेळी पण मी आलो होतो या बाजारात आणि व्हिडिओ काढली होती, थोडासा कॉपीराईट आल्यामुळे ती व्हिडिओ आपण डिलीट केली. तर हे बघा इकडे का टोल मासा बघा कसे मोठ्याच्या मोठं टोल मासा टाकलं त्याने,
माहिती घे. मग काय माहिती नको द्यायला.
पूर्ण टोल मासा, टोल मासा हा विकला मामा, सेल झाला, लिलाव झाला.
टोल लिलाव झाला.
कितीला गेला तरी असायला?
ते सगळे 3000.
3000. तर 3000ला गेलेत बघा टोल मासे. बरेचसे टोल मासे आहेत. तर बघा टोल मासा असा असतो, त्याची चोच आहे ना लांब असते. तर मार्केट तुम्ही बघत असाल ना तर मार्केटचा नजारा आज बराचसा कमी आहे, नाही तर मामा पण इकडे विकायला असतो, पण मामाकडे पण आज मच्छी नाही आहे. तर हे बघा टोल मासे मावशीने विकत घेतलेले आहेत. हे बघा मोठे मोठे टोल मासा आता आला. आणि ह्या साईडला मामा दाखवते आपल्याला कुपा, कुपा मासा. बघा कुपा मासा, टोना fish, जाईल तिथे टोना fish हा फेमसच असतो, म्हणजे मिळतोच मिळतो. हा बघा असा त्यांचा बास्केट भरलाय टोल माशाने आणि कुप्या मासाने. तरी पण मार्केटमध्ये बरेचसे मासे आहेत, तुम्हाला मी दाखवतो, बघायला तुम्हाला नक्कीच मिळेल. हे बघा इकडं शेवंडे, शेवंडे आहेत बघा, आणि जिवंतच असतील हे. हे बघा 1 2 3 4 5 6, 6 मावशी कितीला? 600 रुपये. सध्या रेट ना खूप टाईट आहे, पण हे खायला भारी लागतात शेवंडे. बघा या इकडं आलो तर बऱ्याच जणांनी घेऊन ठेवलेले आहेत मासा. हलवा मासा, हलवा मासा बघा, हलवा मासा, छोटा हलवा मासा आहे, ते खूप बारीक बारीक आहेत. तर हलवा मासा हा पण सेल झालेला आहे.
हा डोम आहे.
ढोमा मासा, ढोमा मासा, ढोमा जास्तीत जास्त लोक खात नाहीत, का ते मला पण नाही माहिती, तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. ढोमा माशांची बास्केट आहे आणि इकडे एक बास्केट आहे. तर बघा कुपा मासा परत आला. तर जो लिलाव इथं होतोय ना, या लिलावातना जी मच्छी आहे ना जी विकत घेतल्यानंतर मग इथं स्टोरेज करतायत आणि मग ते तसे टेम्पो येतात आपल्या बाजारपेठातून, जसं की तालुका पेण, तालुका रोहा, तालुका सुधागड अशा ठिकाणी, किंवा कधी कधी मुरुड साईडनी पण अशी लोकं येतात आणि इथून ही masli घेऊन जातात. alibag हा जो बंदर आहे ना खूप मोठा आहे, पण आज थोडासा प्रॉब्लेम असा झाला की संकष्टी असल्यामुळं. हलवा मासा 1 2 3 4 5 कसा तरी वाटा लावलाय आज.
हा 1200 रुपये वाटा लावलाय आणि हा 600 रुपये. ह्याच्यामध्ये सुद्धा 5च आहेत आणि ह्याच्यामध्ये पण 5 आहेत, पण हा थोडासा बारका आहे. तर बघा आज थोडा रेट जास्त आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये चिंबोरी दिसते आपल्याला, एक आतमध्ये चिंबोरी वगैरे आहे. इकडे बघूया
इथं पापलेट आहे.
कुठे पापलेट आहे हे ना.
ठीक आहे.
<laughs> तर इकडं आहे मावशी घेऊन बसले ती म्हणजे पापलेट. पापलेटचा वाटा आहे, 6 पापलेट आहेत. मावशी कितीला?
1000 रुपयाला.
1000 रुपयाला. आज 1000 रुपयाला. आणि मस्त म्हणजे पापलेट ताजे असणं खूप महत्त्वाचं असतं. तर बघा 1000 रुपयाचा वाटा लावला मावशीने. आज जास्त मावशी रेट आहे की कमी आहे? बरोबर आहे ना 1000? कारण पापलेट बोलला ना तर 1000 रुपये आणि 1000 ते 1500च्याच रेंजमध्ये आपल्याला मिळतो वाटा कधी पण पापलेटांचा. त्याच्यानंतर मग इकडं कोलबी आहे, त्याच्यानंतर हलवा आहे. हलवा कसा गेला आहे?
600 रुपये किलो.
700 रुपये किलो की पूर्ण 600 रुपयाचा आहे? 600 रुपये किलो हलवा, 600 रुपये किलो हलवा. हलवा आणि पापलेट ह्यांचा जो रेट असतो ना एकदम टाईट असतो. ठीक. तर बघा लिलाव अजून पण चालू आहे. लिलावामध्ये मासे कमी आहेत पण अजून पण सुरमई दोन्ही आहेत ना तशाच आहेत. अजूनपर्यंत सुरमईचा लिलाव झालेला नाही. आणि सुरमई जर बघितलं ना तर ताज्या आहेत ना सुरमई.
550, 650,
तर इकडे बघा आता आले ते म्हणजे पोपट मासा.
700, 750,
पोपट माशाचा लिलाव चाललाय.
800, 800, 850, 8.5, 8.5.
पोपट माशाचा लिलाव झाला, 850 रुपयाला गेला बघा. तर हा जो वाटा होता ना 850 रुपयाला गेला. त्याच्यामध्ये कमीत कमी 6 मासे आहेत. आता हा आलाय मिक्स.
ताई 800 बोलले. मोठा पाला.
हा पाला बोलतात का याला?
म्हणून नाही, म्हणून मी दिले तिने ना 800 केलं.
पाला. तर पाला मासा बघताय, मावशी दाखवते आपल्याला पाला मासा. आता कितीला जाईल तरी हा?
हा 500ला.
500 पर्यंत जाईल. आता किती असेल किलो हा?
हा 1.5 किलो.
1.5 किलो. तर दीड किलोचा हा तर पाला मासा आहे ना, मी पहिल्यांदाच बघतोय. मावशीने सांगितलं आपण पण एकदा ट्राय करू, जर रेसिपी बनवायची झाली तर पाल्या माशाची.
350, 400, 450, 550, 600, 650, 700, 700.
तर बघा कशी एक लेडीज कंट्रोल करतोय म्हणजे लिलावामध्ये, कारण बाकीच्या लेडीजांना नाहीतर मग जास्तीत जास्त जेंट्सच माणसं असतात लिलावामध्ये, कारण रेट जर वाढवायचे कमी करायचे त्यांना हा व्यवस्थित माहिती असतो त्याच्यामुळं. इकडं बघा इकडं चाललाय जेंट्सचा लिलाव. तर 1000ला काय विकता येत नाही ते आपण बघणार आहोत. 1000पर्यंत गेलाय हा वाटा.
खपला तो माल.
हा बोला 500, 5.5, 5.5, 600,
500, 550. पोपट मासा आहे, 4 पीस आहेत.
7.5, 800, 800, 8.5, 8.5, 900, 900, 900, 900, 900.
तर बघा पोपट माशांचा 900ला वाटा गेला. 4 पीस 900 रुपयापर्यंत लिलाव झालाय.
800.
तर हा पूर्ण वाटा गेला आता 700 रुपयाला. तर मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही आज alibag जेटीला आलेली masli आणि त्याचा थोडाफार लिलाव पद्धत ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. आज खूप मच्छी कमी होती कारण संकष्टी. चला पुन्हा एकदा बघू कधीतरी, जर वेळ मिळाला तर नक्कीच alibag जेटीला परत येऊ आपण.